सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, Vidarbha Satyajit live news. मी आहे आता मेहकर तालुक्यातील जे उकळी सुकळी गाव आहे, म्हणजे उकळी गावामध्ये आहे मी सध्या. आता समोर तुम्हाला विजेचा खांब दिसतो, एक दोन खांब आहेत ते एकाला एक दोन खांब आहेत, एक नवीन खांब आहे आणि एक जुना खांब आहे. पहिला जुना खांब जुना झालेला आहे, जीर्ण झालेला आहे, जुना झालेला आहे, वाकलेला आहे तो. तो खांब काढून घेण्यासाठी नवीन खांब लावलेला आहे. तिथं नवीन दिसतंय तुम्हाला अलीकडून, हा नवीन खांब लावलेला आहे एक. आणि या नवीन खांबाला झाले 6-7 महिने, नुसता उभा करून ठेवलाय तो. आणि बाकीचे जे तार येतं, म्हणजे जे मीटर वगैरे जे लावल्याचे तार येतं, ते जुन्या खांबावरच येतं. एकदा लिंक सोडून देतो आपली, मग तुमच्याशी बोलतो व्यवस्थित मी. तुम्ही मॅसेज टाका तोपर्यंत, जरा मॅसेजची लयच अडचण आहे. आपले प्रेक्षक मंडळी काही मॅसेजच नाही टाकत बा, त्याच्यामुळं कसं होतंय की काही अधिकारी बी पाहिजे तशी काही दखल घेत नाहीत मग त्याची. एक मिनिट हा, एकदा यूट्यूबला लिंक सोडून देतो आपली, म्हणजे दोन्ही याच्यावर आपलं फेसबुक आणि यूट्यूब दोन्ही याच्यावर चालतंय मग. सुरू नाही झाली ते अजून, सुरू नाही झाली ते अजून.
सुरू आहे, सुरू आहे. ती नाही आहे, दुसरी आहे लिंक.
ठीक आहे, ठीक. आणि यूट्यूब दोन्ही याच्यावर चालतंय मग.
आता लिंक सोडून दिली आपली, आता लिंकची काही अडचण नाही. मेहकर तालुक्यातील उकळी सुकळी गाव आहे आणि भरपूर मोठं गाव आहे. राजकीय दृष्टीनं सुद्धा एक मोठं चांगली हालचाल आहे. नेते मंडळी काही सर्वच पक्षाची मंडळी राहतात या गावामध्ये आणि रस्ते वगैरे थोडेसे व्यवस्थित आहे. आता बाकीचे काही समस्या आपण दाखवायला आलो नाही इथं, पण प्रत्येक गावामध्ये एवढ्या तेवढ्या समस्या असतातच. आता हे विजेचा खांब आहे, दोन खांब आहे तर पहा आहे आणि एक खांब वाकलेला आहे. ते वाकलेला खांब काढून घेण्यासाठी हे नवीन खांब लावलेला आहे इथं, पण याला कमीत कमी 5-6 महिने झाले. तर म्हणजे काय ठेकेदार असेल कोणी असेल त्यांना 5-6 महिन्यापासून नुसता खांब ते उभा करून दिलेला आहे आणि तो पलीकडचा खांब वाकलेला आहे. अशीच घटना आपण 2 दिवसापूर्वी आपल्या माळीपेठमध्ये पाहिलेली आहे. असाच वाकलेला खांब होता आणि वीज पुरवठा सुरू असताना तो खांब अचानक खाली पडला. सुदैवानं तिथं काही घटना घडली नाही. म्हणजे जर तो खांब तसा जमिनीवर, राम राम, हे दाखवा लागलो एकदा.
इकडे चाललंय का शूटिंग? हो, घ्या.
तो माळीपेठचा खांब जर सुदैवानं खाली पडला असता आणि जर तिथं काही जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण होतं? त्याच्यामुळं काय आहे आता त्या लोकांना आता तिथं अधिकाऱ्याला व्हिडिओ टाकले, फोटो टाकले, सर्व गोष्टी टाकल्या. पण जेव्हा ते शिवसेनेचे नगरसेवक ओम सौभाग्य साहेब आणि मंगेश गायकवाड साहेब यांनी आक्रमक भूमिका घेतली थोडीशी आणि त्याच्यामुळं तो एक खांब बदलून दिला. तिथं 2-4 खंबे असेच आहेत विजेचे, ते बी कधी पडतील काही सांगता येत नाही. हे 10 वर्ष 20 वर्ष म्हणजे 30 वर्षापासून जुनेच खंबे लावलेले आहेत लोकांना आणि ते काही अजून बदलले नाही. बरं, बदलण्याचं काम चालू आहे, पण ही मंडळी काय करायला लागली की बा जिथं काही दांगडो होतंय, तक्रार होती त्या ठिकाणीच कामं करतात. मग यांचे लाईनमन असतील, अभियंता असतील, यांना माहीत नाही की बा कुठं खंबा वाकलेला आहे, कुठं जीर्ण झालेला आहे, कुठलचं काम करावं लागतंय, या लोकांना माहीत नाही का? तुम्ही फक्त लोकांच्या तक्रारी यायची वाट कशाला पाहता? आता हे उकळी सुकळीचा प्रश्न आहे आपला. उकळी म्हणजे उकळी गावामध्ये आहे आपण, सुकळी गाव त्या पलीकडच्या बाजूले RK बोरे राहतात तिथं. शिवसेनेचे म्हणजे आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या जवळचे आहेत, रायमोलकर साहेब यांच्या जवळचे आहेत ते. आणि तुम्ही ओळखता ते RK बोरे साहेबाला, चांगले माणसं आहेत ते. शिवसेनेचं एक चांगलं काम आहे द्यायचं आणि त्यांच्या घराजवळचा हा खांब आहे. आता शिवसेनेच्या लोकांचे जर अधिकारी ऐकत नसतील तर इतर लोकांचे जर गोरगरिबांचे काय हाल असतील सांगा तुम्ही. आता ते केंद्रीय मंत्री साहेबाची माणसं येतं, रायमोलकर साहेबाची माणसं येतं आणि त्यांच्या गावात किंवा त्यांच्या घराजवळच अशी परिस्थिती आहे. मग तुमच्या आणि आमच्या गोरगरिबांच्या घराची किंवा घराजवळ विजेची किंवा अशी काय परिस्थिती असेल? आणि वीज कंपनीवाले आता सुरू होतात बिलं मागायला, कारण मार्च महिना सुरू झालेला आहे, मार्च महिना यायला लागला जवळ आता, आणि ते बिलं मागायला झालेले आहेत चालू. म्हणजे मग तुम्ही तिकडं किती लाईन वापरता का नाही वापरता, तुम्हाला सुविधा मिळते का नाही मिळते, लाईन वेळेवर येते का नाही येते, त्याला काही घेणं नाही, फक्त पैसे भरा.
नाही तर मग ते लाईन आपली त्याची ते पेनची सण कैची काय म्हणतात ते सोबतच असते, लगेच वायर हे करून टाकतात कट. ठीक आहे, तुमची ड्युटी आहे, वीज बिल भरायला पाहिजे, लोक विजेचा वापर करतात, पैसे भरल्या गेलेच पाहिजेत, या गोष्टीशी आपण सहमत आहे. मग तुम्ही नागरिकांना तशा सुविधा का देत नाहीत? जे तुमच्याकडे ड्युटी आहे, कर्तव्य आहे, तुमची 8-10 घंटे काय ड्युटी असेल ती, आणि लाईन काय एकदा दोनदा गेली तर ते फ्यूज ग्यूज तार गीज जोडा लागते. असं काही 24 तास त्या खांब्याजवळ आणि त्या डीपी जवळ काय तुम्हाला बसून राहावं लागत नाही. जसं एखाद्या ऑफिसमध्ये चपराशी असला, कोणी असला तर त्याला दिवसभर त्या ऑफिसमध्ये थांबावं लागतंय, तसं तुमचं काम नाही ना. तुम्हाला एकदा लाईन जर सुरू केली तर ते एखाद्या फॉल्ट झाला, बिघाड झाले किंवा पावसाळ्यामध्ये काही वारावादन आलं तरच तर ती लाईन बिघडल्या जाते. त्यानंतर तुम्हाला दिवसभर तर काही कामच नसतंय. ठीक आहे, तो लाईनमनचा नंतरचा विषय आहे. RK बोरे साहेब येतात, त्यांच्या घराजवळ उकळी येथे खंबा वाकलेला आहे आणि बाजूचा खंबा जो आहे तो 6 महिन्यापासून बसवलेला अशी माहिती मिळालेली आहे आपल्याला. म्हणजे ते तिकडचे जे तार वडायचे ते तुम्हाला दिसतात वरी, ते तार या खांब्यावर ओढण्यासाठी द्यायला 5-6 महिने वेळच नाही त्याच्याजवळ. आणि तो जर खंबा पूर्ण वायरासहित चालू लाईन आहे त्याच्यात पहा, इथं तर खेड्यापाड्यात दिवसा बी लाईन चालू आहे पहा ते खांब्यावर. म्हणजे आपल्याला म्हणतात विजेची बचत करा आणि दिवसाच लाईन चालू. सांगा आता किती बोगस धंदा आता ह्यो. म्हणजे आता हे इथंच नाही बरं, हे प्रत्येक खेड्यामध्ये असंच आहे. म्हणजे उकळी सुकळी विषय नाही हो. तुम्ही कोणत्या खेड्यात जा ते लाईनी चालूच असतात. अहो, पैसे आमच्या खिशातून चालले ना ते. वीज पुरवठ्याचे कोणते जरी पैसे असले तर सरकार आमच्याकडूनच घेते ते, तुमच्या खिशातले थोडे पैसे घेते सरकार. अशी परिस्थिती उकळी गावची. आता एकदा ते अभियंता साहेब आहे आपले कळसकर साहेब, त्याला फोन करून पाहू आपण एकदा. आणि ते करतात बहुतेक. आता ते बिचारे सांगून सांगू आता बाकीच्या लोकांनी बी जर ते सहकार्य केलं तर अशा काही अडचणी येत नाही. आणि तुम्हाला जर तो खंबा बसवायचा नव्हता,
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल केला आहे तो दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया.
तो खंबा जर तुम्हाला अलीकडचा बसवायचा नव्हता किंवा तार वडायचे नव्हते तर मग तो खंबा कशासाठी बसवला तुम्ही? ज्या वेळेस तुम्हाला काम करायचं होतं त्यावेळेस तुम्ही तो खंबा लावायचा असता. पण तुम्ही खंबा बसवून दिला आणि तो पहिला जसा जुना आहे असाच आहे. आता ते वाकत वाकत चालला तिकडं. आणि तो जर एखाद्या वेळेस आता पावसाळा येते किंवा उन्हाळ्याचं बी अवकाळी काही येते एखाद्या वेळेस, त्यावेळेस आणि माकडं येतात खेड्यापाड्यानं, माकडं वानरं त्याच्यावर उड्या मारतातच. आणि एखाद्या वेळेस जे ते माकडं किंवा कशामुळे जर दुर्घटना घडली तर मग याला जबाबदार कोण राहणार आहे? याला कशाचा जबाबदार आलाय कोणी? एक फोन लावा लागला, हा लागला फोन.
हॅलो.
सरजी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, बोला ना.
हे उकळी गाव आहे, उकळी.
हा.
या उकळी गावामध्ये एक 6 महिन्यापूर्वी खंबा लावलेला आहे. खंबा म्हणजे नवीन खंबे असतात ना आपले,
हा हा.
ते नवीन खंबे लावलेले 6 महिन्यापूर्वी. ते बाजूच्या खांब्यावरचे जे तारं वाढायचे होते ते तारं काय वाढले नाही 6 महिन्यापासून, आणि ते दुसरा खंबा वाकलेला आहे आता.
हा हा.
म्हणजे माळीपेठमध्ये जशी घटना घडली की नाही आपल्या आता मेहकरला, तशी घटना इथं होऊ शकते. आता तुम्ही माझा LIVE पाहून घ्या, तुम्ही एक खंबा लगे असा वाकलेला आहे तो, आणि एखाद्यावर जर माकडा इकडा ना किंवा वारं वादळानं काही आलं तर तो खंबा पडला की पुन्हा काही ना काही भानगड आहेच मग. फक्त तारं ओढायचं काम आहे, बाकी खंबा ओके, सगळं ओके. तो पलीकडचा काढून घ्यायचा आणि तारं घ्यायची इकडं ओढून.
ठीक आहे, ओढायला लावतो.
आणि या संदर्भात
ते खंबा लावला ना, ते काय म्हणत होते, ते चुकून काढा, ते काय लावा असं म्हणत म्हणून ते राहिलं होतं.
नाही, त्यांचं म्हणणं आहे की बा ते तारं वाढवून घ्या त्याच्यावर. आता खंबा दुसरीकडे लोकांच्या घरात
ओढायला लावतो, ओढायला लावतो. कोणाच्या घरात आहे ते?
RK बोरे साहेब आहे उकळीचे, RK बोरे, त्यांच्या घराच्या बाजूला तो.
बोरे, बोरे.
हा, RK बोरे.
RK बोरे, ठीक आहे.
या विषयावर तुम्हाला
सांगतो त्याला, पाठवतो उद्या.
हा, थोडंसं पहा, थोडंसं ते तार ओढून घ्या म्हणा आणि तो खंबा घ्या म्हणा काढून. पडा गिडा तर पुन्हा भानगडीचं काम आहे.
हा, ठीक आहे, ओढायला लावतो.
ठीक आहे, ठीक आहे. हे कळसकर साहेब होते आपले, अभियंता येतात ते, चांगले माणसं आहेत ते बिचारे, पण आता हे बाकीचे त्यांचे जे अंतर्गत काम करतात ते थोडंफार कामामध्ये हलगर्जी पडतात, त्याच्यामुळं अशी भानगड होती. ते म्हणतात उद्या परवा पाठवतो माणसं आम्ही आणि तार ओढून घ्यायला लावतो, इकडच्या खांब्यावर तार टाकायला लावतो आणि ते जो खंबा आहे तो काढून घेण्यासाठी सांगतो त्यांना. आता उद्या नाही तर सुट्टी आहे, आता उद्या समजा सोमवारी येतील ते लोक. आता विषय असा निर्माण होतोय की बा तुम्ही बातमी दाखवली किंवा एखाद्यानं तक्रार केली किंवा कोणी आमदार खासदाराकडे गेलं, त्याच्यानंतरच कामं करणार आहेत का हे लोक? हे ज्या ड्युट्या कशासाठी आहेत काही समजून नाही राहिलं आपल्याला. बरं, आता अभियंता फिरत नाही समजा, मग लाईनमन फिरत नसतील का गावायना बिलं गिलं मागायला? मग लाईनमनला ह्या गोष्टी समजत नाही का की बा इथं अशी अडचण आहे, तिथं अशी अडचण आहे? या थोड्या थोड्या एक दोन दिवस, एक दोन दिवस जर ह्या गोष्टी मिटून दिल्या ना तर एवढ्या भानगडी होतच नाहीत. आणि लोकायला मग इकडं तिकडं तक्रारी करायचं काहीच काम पडत नाही. पण हे निव्वळ निष्काळजीपणाचे कामं आहे ते. आपला काही एका लाईनमन दोन लाईनमनवर काही नाही, बाकीचे लोक चांगले आहेत काही काही, पण काही काही ठिकाणी जरा विचित्रच काम आहे. आणि त्याला काय बोलणारं कोण नाही. आता अधिकारी काही कारवाई नाहीत करत आणि एखाद्या अधिकाऱ्याकडे गेलं की मग इकडचा तिकडचा फोन जात आहे की जाऊ द्या भाऊ, ते आमचा माणूस आहे. अधिकाऱ्याला बी कामं करताना अडचणी येतात मग. तर अशी परिस्थिती आहे. आता उकळीचे कळसकर साहेबाला बोललो आपण आणि एक दोन दिवसामध्ये ते सांगितलं की ते तार ओढायला लावतो आणि खंबा तिथून काढून घ्यायला लावतो. आता 2-3 दिवस वाट पाहू आपण, म्हणजे आजचा शनिवार गेला, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी पुन्हा इथे एक चक्कर मारू आपण, म्हणजे झालं किंवा नाही झालं. आता ते कळसकर साहेब जबाबदार माणसं आहेत, ते काय असे साधे सुधे माणसं नाही, त्याच्या शब्दाला किंमत आहे आणि उपविभागीय अभियंता सुद्धा आहेत ते, त्याच्यामुळे ते कामं करतील असं वाटतंय आपल्याला. तर 2-3 दिवस वाट पाहू आपण आणि बुधवारी पुन्हा या ठिकाणची बातमी दाखवू. ज्यांनी उशिरा LIVE सुरू केला असेल त्यांच्यासाठी सांगतो की उकळी गावामध्ये आहेत आपण आणि उकळी गावचे जे RK बोरे यांचं जे घर आहे त्या घराजवळ हा खंबा वाकलेला आहे आणि हा बाजूचा खंबा जो आहे ते लावलेला नवीन, त्याच्यावर तार वडायची होती, पण तार वडण्यासाठी सुद्धा या लोकांना वेळ नाही. आणि हा खंबा इकडं वाकत आला माझ्याकडे, पहा, हा रोडच आहे, इथून मी जिकून चाललो तिकडं, आणि तिथून वाकून जर हा खंबा पडला तर एखाद दिवशी दुर्घटना होणार आहे 100%. आणि मग हे लोक काय म्हणतील की बा आम्ही जाणार होतो, काही अडचणी होत्या, हेच बिमार होता आणि तो सुट्टीवर होता. आणि कारणं तर याच्याजवळ भरपूर आहेत या लोकांजवळ, कारणाचं विचारूच नका तुम्ही. म्हणजे वीज कंपनीचाच विषय नाही चालला हो, प्रत्येक ठिकाणी पहा तुम्ही, काही ना काही कारणं या लोकांजवळ तयार आहेतच. तुम्ही फक्त जाऊन पहा त्याच्याकडे एकदा, ते काय कारण सांग, साहेब नाही आज बा, उद्या या, साहेब येतील, गावाला गेले, मीटिंग चालू आहे. आता या गोरगरीब लोकांना काय माहिती आहे मीटिंग कुठं चालू आहे आणि काय आहे आणि कुठं साहेब गेले, तर हे कशाला विचारणार आहे? तर पण आपल्याला एक म्हणायचं आहे की बा तुमच्याकडे जेवढी जबाबदारी आहे तेवढी तुम्ही का करत नाही? लोकांना त्रास कशासाठी देता? शासन म्हणते आम्ही गोरगरिबांना, शेतकऱ्यांना योजना देतो, त्याचे कामं वेळेवर करतो. अहो, तुम्ही तिथून आदेश काढता, पण हे लोक कामं करतात का ते पाहणं पहिले. आणि नियंत्रण कोणा ठेवायला पाहिजे? जे वरिष्ठ माणूस असतंय खुर्चीवर बसलेला, त्याचं नियोजन पाहिजे की आपले कर्मचारी काय करतात, कुठं जातात, किती कामं येतं, कोणते कामं केले, हे काहीच ताळाला मिळ नाही हो. हे फक्त कसं आहे, एखाद्या वेळेस जर बोललं की मग ते लगे फोन जातात, अरे जाऊ द्या ना, ते आपलाच माणूस आहे ना, कशाला बेजार करता. त्याच्यामुळं कसं आहे, अधिकारी लोक बी सध्या पाहिजे तशी काही कारवाया करून नाही राहिले. आणि लोकांचं कसं आहे, लोक एकदा दोनदा चक्कर मारतात. आता लोक काय कामं धंदे सोडून तुमच्याकडे रोज थोडे चक्रा मारणार आहेत? एक दोन वेळेस बिचारं कोणी मारते चक्रा? जर कामच होत नसतील लोकांचे तर मग लोक कशाला चक्रा मारणार आहेत? त्याच्यामुळं जे काय लाईनमन असतील, अभियंता असतील, त्यांनी थोडंसं आपल्या कामाकडं लक्ष दिलं पाहिजेत. आणि थोडा थोडा वेळ जर दिला प्रत्येकानं तर कोणतंच काम काही राहत नाही. आणि अडचणीचं काम असलं तर ज्या ठिकाणचे लोक येतं, जिथं राहतात, त्यांच्याशी समन्वय साधायचा किंवा 8-10 दिवसात तुमचं काम मार्गी लावून देतो, म्हणजे समन्वय साधला आणि जर एकमेकाचा समन्वय झाला, चर्चा झाली तर काही भानगडी होत नाहीत ना. पण आता ते संपर्क आता या लोकांना समजायचं काय? एखाद्या वेळेस काही दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण आहे? कोणी जर जबाबदार राहणार नाही त्यावेळेस मग सगळे हातवरी करतील मग, किंवा मी करणार होतो आणि मी त्या साहेबाला सांगलं होतं आणि तो म्हणे नंतर करून देऊन, ह्या अशाच भानगडी होतात हमेशा. जाऊ द्या, कळसकर साहेब बोलले आपल्यासोबत आता, ते म्हणे बा माऊली आता उद्या परवा पाठवतो त्याला, आणि तार ओढून गेला होतो आणि तो खंबा तिथून काढून गेला होतो. RK बोरे म्हणजे आपले जे खासदार साहेबाचे, आमदार साहेबाचे जवळचे कार्यकर्ते शिवसेनेचे, त्यांच्या घराजवळचा खंबा येऊ, उकळी गाव आहे मेहकर तालुक्यातील. आणि ठेकेदारांना म्हणा किंवा अभियंत्यांना म्हणा किंवा कोणा म्हणा, एक 6 महिन्यापासून हा खंबा नुसता उभा करून दिलेला आहे आणि ते पलीकडचे तार काही या ठिकाणी ओढलेले नाहीत. त्याच्यामुळं अडचणीचं काम आहे. जर आपल्या लोकांचे फोन आले होते की माऊली तिथलचं पहा एकदा, जमलं तर जमलं, कारण माळीपेठमध्ये मोठी दुर्घटना होता होता वाचली आणि अजून तिथं काही ना काही होणार आहे. माळीपेठमध्ये 2-3 खंबे असे जीर्ण झालेले आहेत खालून, ते 2-4 माकडांनी जर एकदा जोरात उडी मारली की ते माळीपेठचे 2-3 खंबे बी पडतात पुन्हा खाली. ठीक आहे मंडळी, मग तुम्ही मेसेज टाका. एक दुसरी बातमी दाखवतो मी या आयुष्यमान दवाखान्याची एकदा, त्याचा कचरा जास्त झाला जरा, तिथलची दाखवतो. आणि तुम्ही साहेबाला एकदा लिंक पाठवा आपली आणि हा खंबा बदलून द्यायला लावा. जय महाराष्ट्र.